पंढरपूरमध्ये सोमवारी रात्री दहीहंडीच्या उत्सवात एक दुर्दैवी घटना घडली. डॉल्बीच्या कर्कश आवाजामुळे त्रस्त झालेल्या एका अनोळखी व्यक्तीला चक्कर येऊन तो जमिनीवर कोसळला आणि त्यानंतर त्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात घडली आहे. या घटनेनंतरही डॉल्बीचा आवाज आणि नाच गाणी सुरूच राहिल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. सोमवारी रात्री पंढरपूरमध्ये विविध राजकीय नेत्यांच्या कार्यकर्त्यांकडून मोठ्या प्रमाणावर डॉल्बी लावून दहीहंडीचा उत्सव साजरा केला जात होता. या दरम्यान डॉल्बीच्या कर्कश आवाजामुळे एका अनोळखी व्यक्तीला त्रास होऊ लागला. प्रत्यक्षदर्शींनुसार या व्यक्तीच्या नाक आणि कानातून रक्त वाहू लागले आणि तो जमिनीवर कोसळला. पोलिसांनी तत्काळ रुग्णवाहिकेची व्यवस्था करून त्याला उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. घटनास्थळी एक मृत्यू झाल्यानंतरही कार्यक्रमात डॉल्बीचा आवाज कमी करण्यात आला नाही. उलट नाच गाणी सुरूच राहिली. दरम्यान मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नाही. पोलिसांकडून ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. प्राथमिक माहितीनुसार मृत व्यक्ती एकटाच कार्यक्रमासाठी आला होता. या घटनेने पुन्हा एकदा सार्वजनिक कार्यक्रमातील डॉल्बीच्या अतिवापरावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत.